जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजार भाव. काय होते आजचे कांदा बाजार भाव पुणे A P M C Gultekdi मार्केटमध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे A P M C Gultekdi मार्केटमध्ये पंच्याहत्तर गाड्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे तीस ते बत्तीस रुपये प्रति किलोने विकले गेले, तर मोक्कल साईज कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये प्रति दहा किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम साईज कांदे दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपये, गोलटा गोलटी दोनशे वीस ते दोनशे सत्तर रुपये, तर चिंगळी कांद्यांना शंभर ते दीडशे रुपयापर्यंत बाजारभाव होते. कमी पत्ती असलेल्या कांद्यांना दोनशे साठ ते दोनशे ऐंशी रुपये प्रति दहा किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. कालच्यासारखेच आज पण बाजारभाव बऱ्यापैकी पुणे ए पी एम सीमध्ये होते. बत्तीस रुपये हा जास्तीत जास्त बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.